नमस्कार, प्राध्यापक बी जी मांगले, Jagar Times मी आपल्या सर्वांचं स्वागत करत असतो. मित्रांनो, दोन महत्त्वाच्या घटना आपण विचारात घेणार आहोत. बीड मतदारसंघ, पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनवणे अशी लढत. पंकजा मुंडे काय म्हणाल्या दोन चार दिवसापूर्वी आणि काल बजरंग सोनवणे काय म्हणाले याचा आपण आढावा घेणार आहोत. पंकजा मुंडे प्रथम काय म्हणाले बघा, की आमरण उपोषण करून कायदा बदलता येत नाही, त्यासाठी एक प्रक्रिया आहे आणि आमरण उपोषणानं प्रश्न सुटत नाहीत. म्हणजे चळवळीचं जे हत्यार आहे हे चळवळीचं हत्यार या पंकजाताईंना अजिबात माहीत नाही आणि इनडायरेक्टली ते त्या मनोज जरांगे पाटील जे मराठा आरक्षणाचे नेते आहेत त्यांच्यावरती त्या थेटपणे आरोप करतायत. त्यांना माहिती आहे की अशा पद्धतीचं जर जातीवादी आपण बोललो, अप्रत्यक्षपणे त्यांनी वंजारी समाजाला सांगितलं की हे मराठे असं असं करतायत, चळवळी करतायत, आंदोलनं करतायत आणि ह्यांचे नेते जे आहेत ते मनोज जरांगे पाटील हे आंदोलनाकडे झुकलेले आहेत आणि यामुळं त्यांचे त्यांना असं वाटतंय की आपल्याला आरक्षण मिळेल, पण तशा पद्धतीनं आरक्षण मिळणार नाही. कायदा आहे आणि कायदा करण्यासाठी तुमच्या उपोषणाची काहीही उपयोग, तुमच्या उपोषणाचा काही उपयोग होणार नाही. याच्यावरती मनोज जरांगे पाटील यांनी थेटपणे उत्तर दिले. प्रथम आपण हा व्हिडिओ बघूया. पंकजा मुंडे काय म्हणाली आणि त्याच्या म्हणाल्या आणि त्याच्यावरती यांचं उत्तर काय आहे.
ज्या गोष्टी तुम्हाला कायद्याने मिळणार आहेत त्या गोष्टीमध्ये राजकारण आणण्याचं काहीही कारण नाही. मी कितीही भाषण ठोकले, मी ते कितीही बसले म्हणले, मी आमरण उपोषण करण्याने कायदा बदलत नसतो. कायद्याने जी गोष्ट तुम्हाला मिळणार आहे त्याच्यासाठी या निवडणुकीमध्ये राजकारण आणण्याची गरज नाही.
उपोषण करूनच माझ्या समाजाला मिळाले. आतापर्यंत सव्वा करोड मराठ्यांच्या लेकरांचं कल्याण झालं माझ्या उपोषणामुळेच झाले आणि पुढच्या उपोषणामुळं आणि सभामुळेच राहिलेलं सुद्धा मिळणार आहे. हा. पण उगाच ढुसणे हाणू नका म्हणा विनाकारण. मी जर ढुसणे हाणायला लागलो ना तर मग मी कोणाला सोडित नाही. हा, उगाच मी तुमच्या वाटाला गेलेलो नाही, माया वाट्यावर यायचं नाही. हा, मी आत्तापर्यंत कसलाच बरं शब्द आणखीन काढलेला नाही की ते वाईट आहेत का चांगले आहेत का कसले आहेत. बळच जर मग अंगावर घ्यायचा प्रयत्न केला तर मी मागं सरकणार, कारण पूर्वी वेगळं होतं, माझा समाज एक नव्हता. हा, तुमचं साधच होतं. हा, आम्हाला आमच्यावर अन्याय करायला ते करायला, माझा समाज एक आहे. आता आता अन्याय खपून घेत नसतो आणि ऐकत बी नसतो.
मित्रो, आपण ऐकलात की पंकजा मुंडेंनी चळवळीच्या राजकारणावरती थेटपणे टीका केलेली नसून ती मनोज जरांगे पाटील यांच्यावरती टीका केली. कारण त्यांच्यामुळं कसं झालं की मराठा समाजातली एकी वाढली आणि मतांचं ध्रुवीकरण झालं आणि हे ध्रुवीकरण मराठा समाजाच्या बाजूनं म्हणजे बजरंग सोनवणेच्या बाजूनं जाईल अशी भीती वाटल्यामुळं त्यांनी ती उघडपणे थेट टीका केली. खरं तर पंकजा मुंडे या सिनियर राजकारणी आहेत. अशा पद्धतीनं कोणत्याही एका विशिष्ट समाजाला अप्रत्यक्षपणे म्हणजे टार्गेट करणं गरज नव्हती, पण त्यांनी मुद्दाम जाणीवपूर्वक, अर्थात यातही त्यांनी अशा पद्धतीची टीका अशी केली की मनोज जरांगे पाटील यांनी ओबीसी आरक्षणात ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मागितलंय आणि भारतीय जनता पार्टीच्या पद्धतीप्रमाणे त्या टेन पर्सेंट विषयी बोलायला लागल्या, म्हणजे फडणवीस साहेब जे सांगतात त्याविषयी. म्हणजे हे सगळं जे आहे हे गौड बंगाल आहे. बजरंग सोनवणे काय म्हणाले बघा, बजरंग सोनवणेंनी सांगितलं की हे दोघे बहीण भाऊ अत्यंत हुशार आहेत, त्यांच्यावरती विश्वास ठेवायची त्यांची त्यांच्यावरती विश्वास कुणीच ठेवू शकत नाही, त्या कुवतीचे ते नाही. पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे, धनंजय मुंडे तर प्र-, अत्यंत अहंकारी माणूस, हे राज्य आपणच चालवतोय अशा पद्धतीचं त्यांचं भाषण असतं किंवा अशी त्यांची देहबोली असते आणि कोणताही विषय असू देत ते आपल्या जातीचा आपणच उल्लेख करतात. आम्ही आमच्या म्हणजे एकूण व्यवस्थेमध्ये किंवा आमच्या एकूण निवडणुकीच्या प्रक्रियेत कधीही जातीचा उल्लेख करणार नाही, पण ते स्वतःहूनच म्हणतात की आमच्या जातीचा हे समोरची माणसं आमच्या जातीचा उल्लेख करतात. निवडणुकीमध्ये ही त्यांची शाळा असते, एक प्रकारचे एक प्रकारचं हे एक शास्त्र शास्त्र आहे. त्यांना काय आवश्यक असतं, वंजारी समाजाची मतं फुटू नयेत यासाठी त्यांची त्यांनीच केलेली शाळा. त्यांच्या वंजारी समाजाचा आम्ही कोणीही उल्लेख जरी करत नसलो तरीही हे बहीण भाऊ किंवा प्रामुख्यानं धनंजय मुंडे हे त्या आपल्या जातीचा उल्लेख आपणच करतात, आम्हाला वंजारी म्हणून चिडवतात किंवा वंजारी म्हणून आमचा उल्लेख करतात असं ते स्वतःहून म्हणतात, पण प्रत्यक्षात तसं नसतं. आम्ही नेहमी म्हणतो, बजरंग सोनवणे म्हणतात, आम्ही नेहमी म्हणतो की तुम्ही विकासाच्या कामावर बोला. आता इतके दिवस पाच सात वर्ष समजा धनंजय मुंडे हे मंत्री आहेत, मंत्री म्हणून तुम्ही काय यश आणलेलं आहे आणि काय कामं केलेली आहेत हे तुम्ही दाखवा, हे तुम्ही समाजासमोर सांगा. पण ते सांगण्यासारखं त्यांच्याकडे काही नसल्यामुळे ते सांगत नाहीत.
खरं तर आज प्रचंड पाण्याची किल्लत आहे, पाणी टंचाई मोठ्या प्रमाणात आहे, चारा टंचाई आहे. ह्यावरती आपण काय करणार हे कधीही ते बोलत नाहीत. या याच्या पलीकडे जाऊन ते जातीयवादी स्वतःच उल्लेख करतात स्वतःचा, आणि ही समोरची माणसं आमचा जातीयवादी उल्लेख करतात असतात.
बोललं पाहिजे. मी त्यांना विकासावर बोला म्हणतोय. तुम्ही दहा वर्षे काय केलं ते सांगा, आज परत पुढे पाच वर्षांनी काय करणार आहेत निवडून आले हे सांगा. एवढंच बोलतोय, ते ती टीका टिप्पणीच करतायत माझ्यावर. त्याच्यामुळे त्यांना त्यांची जी वाक्य आहेत, त्यांची जी कृती ती त्यांना लखलाभ. त्यांना आता ते काय म्हणतात, त्यांना असं वाटतं की महाराष्ट्रातले सगळे पक्ष आणि सर्व मीच झालाय. त्याच्यामुळे ते त्यांच्या अहंकाराची भाषा बघा, बॉडी लँग्वेज बघा, त्यांना काय वाटते. आता कोण काढते ही दुर्दैव ते म्हणतायत, पण दुर्दैव आमचं आहे की ते जात जात निवडणूकच जातीवर नेतात, प्रत्येक निवडणूक जातीवर नेतात. पाच वर्ष कोणासोबत होतो? ह्यांच्यासोबतच होतो ना आत्तापर्यंत, कालपर्यंत. मराठा आरक्षणमध्ये मला जाताना त्यांनी कुठं का अडवलं का? त्यांनीच अडवलं असेल ना, मग त्यांनी का जाऊ दिलं नाही मला? मराठा आरक्षण हे मराठा समाजाला तीव्रतेनं आता लढलं जाते आणि त्याचं नेतृत्व आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील साहेब करतायत. त्याचा मला रास्त अभिमान आहे. ह्याच्यात या बहीण भावाला बोलायचा काही अधिकार नाही. ह्यांचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे. मनोजदादा जरांगे साहेबांचं उपोषण सोडायला गेले त्यावेळेस सुद्धा कॅमेऱ्यात कैद झालंय, कसा डोळा मारून खुणवलाय. त्याच्यामुळे हा विषय त्यांच्यासाठी सगळे जे बघितलंय ना, सगळे समाजानं बघितलाय, सगळ्या महाराष्ट्रानं बघितलाय, देशानं बघितलाय.
आता दुसरा भाग बघा की देवेंद्र फडणवीस यांनी पंकजा मुंडेंच्या कारखान्याला मदत केली नाही हे उघड सत्य आहे. त्यांना कोणत्याही उलट त्यांच्यावरती कारवाईच्या नोटिसा काढल्या आणि आता अचानकपणे त्यांना थेट त्यांच्या बहीण जिथं जिथून उभारते बीड मतदारसंघातून, त्या मतदारसंघातून त्यांना थेट खासदारकीचं तिकीट दिलं, जे प्रीतम मुंडे त्यांच्या बहिणीचं आहे. पंकजा मुंडे नेहमी म्हणायच्या मी बहिणीच्या आड कधी येणार नाही, पण देवेंद्र फडणवीसनी अशा पद्धतीची व्यूहरचना केली की पंकजा मुंडेंना नाईलाजास्तव का असेना पण बहिणीच्या जागेवर उभारणं गरजेचं ठरलं. ह्याच्यात पंक देवेंद्र फडणवीस हुशार म्हणायला हवं, कारण मुख्य प्रवाहातील राजकारणापासून पंकजा मुंडे इतके दिवस बाहेर राहिल्या आणि जर नंतर आता सात आठ महिन्यानंतर आमदारकीला जर उभारल्या असत्या तर अडचणीत आल्या असत्या, आणि त्यावेळेला धनंजय मुंडेंनी मदत केली नसती. म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी असं केलं की पंकजाताईंना खासदारकीचं तिकीट दिलं की जे त्यांच्या बहिणीचं प्रीतम मुंडेंचं होतं.
आता प्रीतम मुंडेंना कुठं घेणार आणि त्यांना कुठं ऍडजस्ट करणार हा देवेंद्र फडणवीस साहेबांचा गाव आहे. दुसरी गोष्ट अशी, निवडून आले तर ठीक आहे, माझ्यामुळे निवडून आले, मी तिकीट दिल्यामुळे निवडून आले, आणि जर पंकजा मुंडे पडल्या तर यांच्या वाटचालीतला एक महत्त्वाचा घटक आणि जो अडचण होती ही अडचण आपोआप दूर झाली, हा त्या पाठीमागचा त्यांचं धोरण आहे, लक्षात घ्या. आणि हे पंकजा मुंडेंच्या लक्षात येत नाही असं मला वाटतं. खरं तर अशी परिस्थिती आहे, या बीड मतदारसंघामध्ये वंजारी आणि मराठी मराठा समाज हे संख्येने जवळपास सेम आहेत. पाच टक्क्यापासून बारा टक्क्यापर्यंत ठिकठिकाणी मुसलमान समाज आहे. वंचित मधला मागासवर्गीय समाज सुद्धा जवळपास तितकाच आहे, पाच टक्क्यापर्यंत आहे. मग हे अशाच पद्धतीने जी जातीय समीकरणं आहेत, या जातीय समीकरणावरती इलेक्शन नेण्यानं ह्या जातींचं की ध्रुवीकरण होईल, मतदानाचं ध्रुवीकरण होईल, ही मुंडेंची स्टाईल आहे. तथापि एक त्यांनी गोष्ट लक्षात घ्यावी, ज्या धनगर समाजाला ते नेहमी इलेक्शन करता वापरतात त्या धनगर समाजाला सुप्रीममध्ये सुद्धा आरक्षण मिळालं नाही. काय झालं एक्झॅक्टली, साधारणपणे आपण त्याचा गोषवारा घेऊ. दोन हजार चौदा पूर्वी धनगरचं धनगर मी करतो पहिल्या कॅबिनेटमध्ये असं आश्वासन देणाऱ्या फडणवीस साहेबांनी केवळ आणि केवळ ही पोपटपंची केली. त्याच्यावरती त्यांनी कोणतंही प्रत्यक्षात कारवाई केली नाही किंवा त्यांच्या हातात सत्ता आल्यानंतर दहा वर्षात त्यांनी काही केलं नाही. त्यांनी काय करणं अपेक्षित होतं तर धनगर हे धनगर हे धनगरच आहेत अशा पद्धतीचा ठराव करून केंद्राला कळवायला पाहिजे होतं आणि केंद्रामध्ये निर्णय घेऊन ते सुप्रीममध्ये जायला पाहिजे होतं. पण अशी कोणतीही प्रक्रिया झाली नाही. परिणामी आज धनगर समाजाला सुप्रीममधनं सुद्धा आरक्षण नाकारलं गेलं, हे लक्षात घ्या. त्यामुळं पंकजा मुंडेवरती हा समाज देखील नाराज असणार आहे. कारण ज्या भारतीय जनता पार्टीनं, ज्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे आरक्षणासंदर्भातलं जी गोष्ट सांगितलेली होती ती गोष्ट जी आश्वासन दिलं होतं हे आश्वासन भारतीय जनता पार्टीनं पाळलं नाही. आता ते बोट दाखवतील सुप्रीम कोर्ट, कोर्टानं केलं आपण काय करू, पण तुम्ही प्रत्यक्षात ज्या पद्धतीनं आश्वासन दिलेलं होतं ते तुम त्याबाबत तुम्ही काय केलं हे बाकी ते निश्चितपणे सांगू शकत नाहीत किंवा ते या गोरगरीब अज्ञानी आणि तसा म्हणजे समाजापासून दूर असणाऱ्या, फारसं ज्ञान नसणाऱ्या या समाजाला ते सहजासहजी फसवू शकतात. मित्रो, या मतदारसंघातल्या सहा विधानसभा जागेवर तीन हे अजितदादा गटाचे आहेत.
दोन भाजपचे आहेत आणि एक शरद पवार गटाचे आहे. पण हे असं जरी चित्र दिसत असलं, अजितदादा आणि भारतीय जनता पार्टीचा दोन्ही गट जरी पंकजा मुंडेंना एक मदत करत असली तरी कारखान्याचं अपयश आणि मराठा समाजाला <clears throat> म्हणजे आरक्षणात त्यांनी केलेला अप्रत्यक्ष विरोध ह्या दोन गोष्टी फार मोठ्या प्रमाणात हे आहेत. आणि संदीप क्षीरसागर जे शरद पवार गटाचे आमदार आहेत हे कट्टरपणे बजरंग सोनवणेंच्या विरोधात, बजरंग सोनवणेच्या बाजूने उभा आहेत. त्यामुळं उद्याची लढाई ही कट अगदी का काटाजोड होईल अशा पद्धतीचं आजचं चित्र आहे. आजचं हे अशा पद्धतीचं चित्र आहे. आणि प पंकजा मुंडे जस त्यांना जसं वाटतं की सहजासहजी मी निवडून येईल तसं मात्र होईल असं वाटत नाही. नमस्कार. माझा हा व्हिडिओ आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.